हॅलो स्टुडंट, तुम्हा सगळ्यांचं PK agri अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती मनपूर्वक स्वागत. कृषी विद्यापीठ भरतीची अपडेट देण्यासाठी या ठिकाणी तुमच्यासमोर उपस्थित आहे. मागे काही दिवसापूर्वी प्रकल्पग्रस्त राहुरी कृषी विद्यापीठाची जाहिरात आपल्याला पाहायला भेटली. आज म्हणजे 1 फेबला तुम्हाला कोकण कृषी विद्यापीठाची जाहिरात पाहायला भेटलेली आहे. ही देखील जाहिरात जशी राहुरीची प्रकल्पग्रस्तासाठी होती तशीच ही देखील प्रकल्पग्रस्तासाठी आहे. मग सर, जनरलच्या जाहिराती कधी येतील ह्याचा सगळ्यांची चर्चा करण्यासाठी आपण हा व्हिडिओ बनवतोय. प्रत्येक कृषी विद्यापीठाने मागेही मी तुम्हाला सांगितलं, डॉक्युमेंटरी काम प्रत्येक विद्यापीठाचं त्यांच्या स्तरावरती चालू आहे. तुम्हाला तेव्हाच कळणार जेव्हा जाहिरात पब्लिश होईल आणि तिथून पुढं जर अभ्यासाला सुरुवात केली तर आपण डिले राहणार, एवढं मात्र शुअर आहे. दोनही विद्यापीठांच्या आलेल्या जाहिराती आपल्याला वारंवार हेच सांगताय की सगळ्या जाहिराती इन प्रोसेस आहेत. अकोला कृषी विद्यापीठाची जाहिरात देखील त्याची बिंदू नामावली तयार झालेली आहे. बिंदू नामावली तयार होणं म्हणजे अर्धा टप्पा पूर्ण झालेला असतो, राहतो अर्धा टप्पा तो प्रशासकीय मंजुरीचा, तो पण लवकरच तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यामुळं ह्या यशावरनं सुज्ञास न सांगणे लगे, ओके, आपण म्हणतो ना शहाण्या माणसाला जास्त सांगण्याची गरज पडत नाही. त्या अकॉर्डिंगली तुम्ही ह्या दोनही जाहिरातींवरनं एक अनुमान काढा की आपल्याला अभ्यासाला सुरुवात करणं गरजेची आहे. ओके, ह्याच सुरुवातीच्या अकॉर्डिंगली आपण आपल्या चॅनलवरती कृषी विद्यापीठ भरतीचे मागचे पेपर डिस्कस केलेले आहेत. त्याचं डिटेल अनालिसिस आपण देखील पाहिलेलं आहे. जे विद्यार्थी नव्यानं हा व्हिडिओ बघतायत त्यांनी याच चॅनलवरती झालेले 4 भाग मी कंडक्ट केलेले आहेत, ज्याच्यामध्ये कृषी विद्यापीठ भरतीचे PYQ जे आहेत त्याचं डिटेल अनालिसिस आपण कंडक्ट केलेलं आहे. आजची ही जी जाहिरात आहे ही जाहिरात आहे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली, ओके, यांची जाहिरात आहे. ही जाहिरात याचे ॲप्लिकेशन जे आहेत ही एक्सक्लुझिव्हली जी जाहिरात आहे ही फक्त PAP, ज्या लोकांची दापोली युनिव्हर्सिटीच्या अंतर्गत जमीन गेलेली आहे अशा लोकांसाठी आहे. सर इथं दुसरे PAP चालतात का? तर चालत नाहीत. हे असेच PAP पाहिजे ज्यांची दापोली कृषी विद्यापीठ स्थापन करताना ज्यांची जमीन त्या विद्यापीठाने ॲक्वायर्ड केलेली आहे. सर मग दुसऱ्या PAP साठी काय अपॉर्च्युनिटीज आहेत का? येस, याच विद्यापीठाची जेव्हा जनरलसाठीची जाहिरात येईल त्यावेळेला तुम्हाला याची जाहिरात पाहायला भेटेल. आता हे विद्यापीठ स्थापन करताना 1972ला या विद्यापीठाची स्थापना झालेली आहे. त्यावेळेला ज्या जमिनी ॲक्वायर्ड केलेल्या होत्या अशा लोकांसाठीची ही जाहिरात आहे. नंतर या विद्यापीठाचं 2001ला 12 फेब्रुवारी 2001ला या विद्यापीठाला नाव देण्यात आलं डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ. ओके, बाळासाहेब सावंत यांचं ओरिजिनल जे नाव आहे हे नाव आहे PK Sawant. Okay, Parshuram Krishnaji Sawant हे आपल्या महाराष्ट्राचे एक महिन्यासाठी राहिलेले मुख्यमंत्री आहेत. त्यांच्या सन्मानार्थ 2001ला या युनिव्हर्सिटीला यांचं नाव देण्यात आलेलं आहे. आता ह्या विद्यापीठाची जी जाहिरात आलेली आहे ही तुम्ही आज म्हणजे 1 फेब 2025 ते तुम्ही 28 म्हणजे ह्या महिन्याची शेवटची तारीख इथपर्यंत तुम्ही ह्या विद्यापीठाचे फॉर्म भरू शकतात. कोण भरणार? परत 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 सेम क्वेश्चन विचारायचे नाही, समजून घ्यायच्या गोष्टी लवकरात लवकर समजून घेण्याचा प्रयत्न करायचा. एकच प्रश्न वारंवार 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 त्याच्यात कन्फ्युजन व्हायचं नाही. PAP कृषी विद्यापीठाची जाहिरात एक्सक्लुझिव्हली त्यांच्यासाठी आहे, जनरलसाठीच्या दुसऱ्या जाहिराती येणार आहेत. ओके, चला, हे शॉर्ट अँड ब्रीफ इन्फॉर्मेशन होती. हा व्हिडिओ बनवण्याचा सगळ्यात महत्त्वाचं प्रायोजन जे आहे हे प्रायोजन हेच होतं की जनरल विद्यार्थी जे बाकीच्या कृषी विद्यापीठाची जाहिरात बघतायत अशा विद्यार्थ्यांसाठी सांगतोय की तुम्ही लवकर अभ्यास स्टार्ट करा, लवकरात लवकर अभ्यासाला लागा. ह्या संधी वारंवार भेटणार नाहीत. येत्या काहीच दिवसामध्ये तुम्हाला ह्या सगळ्या पार्श्वभूमी ह्या जाहिरातीसाठी सगळी तयार झालेली. मी बरेचसे सगळे व्हिडिओ पार्श्वभूमीचे तुमच्यासमोर त्यासाठीच घेऊन येतोय की तुम्हाला त्याची अवेअरनेस लवकरात लवकर क्रिएट व्हावी.
ओके, हा एकमेव उद्देशाच्या पाठीमागचा आहे. बाकीच्या विद्यार्थ्यांनी जाहिरातीचा वेट न करता आपल्याला जो अभ्यासक्रम आहे, तांत्रिक घटकाला प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये कोणतीही जाहिरात येऊ द्या, 80% वेटेज आहे. मग जर तुम्हाला 100पैकी, मी उदाहरण म्हणून सांगतोय, 80 मार्क जर कृषी घटक देणार असेल तर तुमची प्रायोरिटी 80% वेळ त्याला देण्याची आहे. आपला भ्रम राहतो की माझा अभ्यास झालेला आहे. आपला अभ्यास झालेला असला असता तर एवढ्या दिवस पोस्ट भेटली असती. क्लिअर? कुठंतरी काहीतरी हुकतंय, म्हणजे कुठंतरी आपलं चुकतंय आणि आपला भ्रम हाच राहतो की मला कृषीचं नॉलेज आहे. या भ्रमात राहू नका. ज्याला 80% वेटेज आहे अशा अभ्यासाला प्रायोरिटी द्या. ओके, सोबत तुमचा जो वीक सब्जेक्ट आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला इंग्लिश आहे, मराठी आहे, ओके, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि मॅथमॅटिक्स आहे आणि एक जनरल सायन्स ज्याला आपण GK म्हणतो, ओके, जनरल नॉलेज, हे चार घटक आहेत. त्याच्यापैकी तुमचा जो वीक आहे त्याला सुरुवातीपासून स्टार्ट करा अभ्यासाला. बाकीचे घटक तुम्ही अभ्यास जाहिरात आल्याच्या नंतर देखील स्टार्ट करू शकता. ह्या पद्धतीने विचार करा आणि लवकरात लवकर अभ्यासाला सुरुवात करा. याच्यापेक्षा जास्त उशीर करू नका. पोटतिडकीनं प्रत्येक वेळेला तेच ती तीच ती गोष्ट सांगतोय, त्यामुळे अभ्यासाला उशीर करायचा नाही. ओके, जे विद्यार्थी चॅनलला नवीन आहेत त्या विद्यार्थ्यांनी चॅनलला डेफिनेटली लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ही जाहिरात तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा. Okay, thank you so much. भेटूयात नवीन अपडेटसह.
And her gold is not in her. She's a